Hi friends, welcome back to Trendy Fashionista. कालच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या सोन्याच्या लाईटवेट कानातल्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या साडीचा एक नवीन पॅटर्न पाहणार आहोत. सध्या अशा ब्युटिफुल प्रिंटेड प्युअर कॉटनच्या जरी विविंग जॅकवर्डच्या डिजिटल प्रिंटेड साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. संपूर्ण साडी ही जरी विविंगमध्ये असून सेल्फ जॅकवर्ड बुट्टीचे आकर्षक वर्क संपूर्ण साडीवर पाहायला मिळते. या ब्युटिफुल कॉटन साडीमध्ये सहा कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात आणि या साडीतील सर्वच कलर आणि कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. या साडीसोबत सुंदर डिजिटल कॉन्ट्रास्ट प्रिंट वर्कचा ब्लाऊज पीसही दिलेला आहे. फ्लोरल प्रिंटेड साड्या या नेहमीच सुंदर आणि स्मार्ट लुक देतात, मग त्या कोणत्याही फॅब्रिकमध्ये असोत. सिम्पल येट एलिगंट, सोफिस्टिकेटेड आणि आकर्षक पॅटर्नच्या साड्या तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर अठ्ठ्याऐंशी तीस सातशे वीस सातशे चाळीस या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट शेअर करा. या साडीची किंमत एक हजार रुपये आहे. ही साडी ऑर्डर करताना तुम्हाला पेमेंट करावे लागेल. कॅश ऑन डिलिव्हरी हा ऑप्शन नाही आहे. या साड्या नेसल्यानंतर खूप सुंदर दिसतात. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. I hope तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.